पिंजऱ्यात राहायला कुणाला आवडतं? कितीही खिडक्या असल्या तरी पिंजरा बंदिस्त तो बंदिस्तच. नाही म्हटलं तरी पिंजऱ्यात श्वास घुसमटतोच. अशा श्वास घुसमटणाऱ्या पिंजऱ्यात उभं आयुष्य काढायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. पण असंच पिंजऱ्यात आयुष्य घालवणाऱ्यांची संख्याही कमी नाही. पिंजऱ्यातून बाहेरचं आयुष्य, बाहेरचं जग केवळ सुंदर दिसतं, पण हेच पिंजऱ्यातून बाहेर पडल्यावर खऱ्या अर्थाने अनुभवायला मिळतं. त्यासाठी गरज असते ती बाहेर पडण्याची. किती दिवस कुणाला तरी घाबरून त्याच नको असणाऱ्या पिंजऱ्यात आयुष्य घालवायचं? एक दिवस पिंजरा त्यांनाही तोडावा लागणारच आहे. पण मग त्यांनी पिंजरा तोडेपर्यंत आपण पिंजऱ्यातच राहायचं का? अजिबात नाही. चुकीची बंधनं, निरर्थक बेड्या फार काळ टिकून राहतही नाही. म्हणून स्वतःच पिंजऱ्यातून बाहेर पडायला हवं. मोकळ्या आकाशी मोकळ्या मनाने उडायला हवं. नकोशी असलेली बंधनं झुगारून आपल्याच स्वप्नांचं आभाळ कवेत घ्यायला हवं. भीती वाटते पण घाबरू नका यार, बिनधास्त राहा. एखादा पंख हलवून तर पहा. आयुष्य सुंदर आहे मित्रांनो, पिंजरा तोडून जगून तर पहा. धन्यवाद.